नमस्कार मंडळी. मंडळी, आता टेन्शनला घाबरायचं काही एक कारण नाही, कारण टेन्शनच्या दादागिरीला चाप लावण्यासाठी तुमच्या स्क्रीनवर एंट्री झाली आहे हास्याची. कारण आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा. पुन्हा चार वार हास्याचा चौकार. मंडळी, आता आपण जाणार आहोत एका लग्नाच्या बैठकीला, ज्या बैठकीत ठरणार आहे गौऱ्याच्या लग्नाचा मुहूर्त. खणखणीत पंचेसचा दणदणीत परफॉर्मन्स घेऊन तुमच्या समोर येत आहेत हास्य जत्रेतले सगळे हास्यरथी महारथी.
Hello everyone, I am Gaurav More from Powai Filter Pada. अरे देवा, हाय नमस्कार. सेट बदलला, आमची बसण्याची जागा बदलली, म्युझिकवाले इकडून इकडे आले, पण समोर तेच चेहरे आहेत.
ए
काय ना, शेवटी अभिनय करून मोठमोठे अवॉर्ड्स मिळतात, पण पैसे गौरव मोरेवर हसूनच मिळतात.
ए
वाह, काय सेटअप आहे, एक नंबर सर. नवीन सेटअप, नवीन सीझन, पण जुनेच कॉन्सेप्ट, कॉन्सेप्ट जुनेच.
ए
गेस करा काय असेल माझ्या स्किटचा विषय? करेक्ट, माझं लग्न. पण ह्यावेळेस मी सोनी मराठी साहेबांना सांगितलंय, मी कॉन्ट्रॅक्ट करताना तेच केलं की जर फालतू कारणामुळे माझं लग्न मोडलं ना तर मी आत्ताच्या आत्ता शो सोडीन म्हणून.
हा ओहो.
बरं हां, पण मी एकटा नाही जाणार, मी एकटा नाही जाणार. हे ऐकल्या ऐकल्या चॅनल हादरलं. डायरेक्ट अमित फाळकेंना फोन. अमित फाळके इंग्लिशमध्ये हॉट मराठीत बोल. डायरेक्ट फोन, सगळ्या आर्टिस्टला घे आणि पटकन लोणावळ्याला जा आणि त्यांना तिकडे डांबून ठेव हॉटेलमध्ये. हे सगळे तिकडे मजा करतायत आणि मी आणि चॅनल गुप्त बैठका करत होतो, चुमडीमध्ये मीटिंग आणि यांचं चालूच, काय झाडी काय हॉटेल, हा ओके समज.
ओ ओ
म्हटलं असू द्या, आमच्या मिटिंगला चालू, यांना काय कल्पनाच नाही.
हा हम्म
पण त्या दरम्यान ना मोठे आणि गोस्वामी वेषांतर करून मला भेटायला यायचे.
बर बर
मोठे गोस्वामी बनायचे, गोस्वामी मोठे बनायचे. मग आमची बैठक सुरू झाली, सगळं झालं. बोलले गौऱ्या तू जाऊ नको, तुझं आम्ही लग्न लावून देऊ. म्हटलं मान्य आहे. बोलले हो ठीक आहे चला. ला झालं डन, सगळं डन झालं. म्हणून मग मी आज इथं आलोय.
ओहो.
तर आज दोनशे टक्के लग्न होईल. आई बाबा अहो लवकर बाहेर या, पाहुणे कधीही येतील. आई बाबा या.
गौऱ्या,
आई या या. बापरे.
गौऱ्या गौऱ्या, अरे बाला गौऱ्या, माझ्यासाठी आजचा दिवस लयच आनंदाचा आहे रे.
बरोबर.
तुझं लग्न ठरतंय. एका काकाला याच्यापेक्षा दुसरं काय हवंय रे?
एक मिनिट सर, ऍक्च्युली स्क्रिप्टमध्ये बाबा होते, ह्या सीझन ह्यांना काहीतरी वेगळं करायचं आहे म्हणून सरांनी टेक्निकल ह्यांना काका केलंय, पण डायलॉग डायलॉग सगळे बाबांचे आहे, समजून घ्या जरा. हा काका बोला.
हा
हा हा
गौऱ्या गौऱ्या, आज तुझे दोनाचे चार होणार आहेत रे.
हो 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 हो.
मी जाम खुश आहे रे.
हो.
खूप वर्ष या क्षणाची वाट बघितली, मी खूप खुश आहे.
आई आई मी पण. आई आई
आत येऊ का?
अरे
ए पाहुणे पाहुणे आले. या या काका
अरे या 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 या
या या या
काका या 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 या.
या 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 प्लीज प्लीज या
अरे यार लक्ष द्यायचं नाही.
नाही नाही नाही,
या.
प्लीज प्लीज या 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 या
ये या या बाई, या
या ना या ना.
नमस्कार.
या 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 या.
या या.
ये.
आई
नमस्कार गौरवजी. नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार अरुणजी. नमस्कार.
नम नमस्कार नमस्कार, बसा.
या या.
काका. ते रिक्षावाल्याचे पैसे राहिलेत का?
कोण रिक्षावाला?
नाही तो वरती आला म्हणून विचारलं.
ये हे पुढे बाबा. गौरवजी तुम्ही पण ना.
काय झालं मग?
अहो रिक्षावाला नाही हा, हा माझा मुलगा विराज, चेतनाचा लहान भाऊ.
ओ ओ अच्छा अच्छा
तुम्ही चेतनाला बघायला आला होतात ना आमच्याकडे, तेव्हा हा घरी नव्हता.
अच्छा.
तुम्ही आलेलात ना घरी, तेव्हा हा पाचगणीला गेलेला हेअर ट्रान्सप्लांटसाठी.
हा कशाला?
हा
हां, म्हणून भेट नाही झाली. काय झालं, लहानपणी प्रथा म्हणून आम्ही त्याची जावळ केली आणि नंतर केस आलेच नाहीत.
हा अरे
असो काका, काका आपण काय करणार?
हां, आपण काय करणार?
निसर्ग काही लोकांना त्यांच्या लहानपणीच भविष्य काळातल्या अभिनयाची शिक्षा देतो, त्याला आपण काय करणार? असो
तुम्ही या ना आत, बसा
बसा
हा बसा.
बसा ना,
काका बसा.
या या या.
बसा ना.
मी तुम्हाला खरं सांगतो गौरवजी, माझ्याकडेही बघा.
हा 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 काका. हो काका.
<laughs> मी माझ्या नातेवाईकांना जेव्हा तुमच्याबद्दल सांगितलं, सगळ्यांनी एकच प्रतिक्रिया दिली की सोन्यासारखं स्थळ मिळालं तुम्हाला.
हा
खरंच अरुणजी, माझ्या चेतनाला हिरा मिळाला, हिरा.
हा. हिरा अरे कुठं आहे म्हणा, एकदा बघू द्या तो कुठं आहे.
काका मी तुमचा मुलगा, मी हिरा आहे असं म्हणताय ते.
हा. अरे गौरव आमचा हिराच आहे रे.
हो ना. आपण मुहूर्ताचं बघून घेऊ.
हो हो,
हा लगेच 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 हा
लगेच.
मुहूर्ताचं बघून.
मी येताना आमचे गुरुजी आहेत ना, त्यांच्याकडून मी ऑनलाईन पंचांग घेऊनच आलो.
लगेच बघून घ्या.
हा, म्हटलं हाताबरोबर आपण फायनल करूनच टाकू.
Yes yes.
मी तुम्हाला मुहूर्त सांगतो, तुम्ही एकदा लक्षात घ्या.
हा हा
उद्याचाच मुहूर्त आहे आपल्याकडे, आपण उद्याच करून टाकूया का लग्न?
उद्या.
उद्या चालेल, काय हरकत नाही. उद्या उद्याच डन डन डन.
नाही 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 उद्या कसं अहो, आमचा एकुलता एक मुलगा आहे हो.
चालेल चालेल, उद्या उद्या.
आम्हाला तयारी करायची आहे, साड्या गिफ्ट
हो
अरे
सगळं घ्यायचंय ना, आणि चेतूला मंगळसूत्र वगैरे बनवायचंय.
हो.
उद्या लगेच नको
आणि मला जिम पण जॉईन करायची आहे.
का?
कपडे व्यवस्थित आले पाहिजे ना अंगात, एकदम फिट वाटलं पाहिजे.
अच्छा,
उद्याचा नको, जरा पुढचा बघा ना.
पुढचा बघू.
हा म्हणजे असं तर आपल्याला पण वेळ मिळेल ना. हा
पुढच्या महिन्यात बारा तारखेला मुहूर्त आहे.
हा मग डन, पुढच्या महिन्यात करूया, चालेल.
बारा तारखेला आम्हाला चालेल. तुम्हाला?
अहो काय बारा कसा चालेल?
का?
बाबांचं वर्षश्राद्ध आहे ना बाराला.
अरे
अरे
कसं वाटत ते नाही, लग्न आणि वर्षश्राद्ध एकत्र नाही करू शकत ना.
ओके ओके, हरकत नाही. आधी बाबाचं लग्न करू, मग आपल्या गौरवचं करू ना.
बाबाचं लग्न नाही हो बाबा.
अरे सॉरी,
थोडेसे त्यांना पटकन
नाही,
काय? हा हा हा
कळत नाही ना, पटकन कळत नाही त्यांना.
पटकन लक्षात. हो,
बाबांचं वर्ष श्राद्ध
अरे
हा हा
वर्ष श्राद्ध ना.
या महिन्यात आता मुहूर्त नाहीच आहे.
नाही,
आपण पुढच्या महिन्यात बघूया का? पुढच्या महिन्यात चांगले मुहूर्त आहेत.
हा
हा,
पुढच्या महिन्यात चालेल. एक नाही अहो, पुढच्या महिन्यात कसं चालेल?
चालेल. कसं?
त्यांचं गुडघ्यांचं ऑपरेशन आहे ना,
अरे हो, नाही नाही, दोन महिन्यानंतर माझं गुडघ्याचं ऑपरेशन होणार आहे आणि मग नंतर रेस करायला सांगितलंय मला.
त्यांचं ऑपरेशन होऊ दे, मग आपण पुढचा बघूया मुहूर्त.
अच्छा, पुढचा मुहूर्त म्हणजे
येस, पुढचा बघा.
आता पर चार महिने जाणार याच्यामध्ये सगळे आई.
मग हां, पुढचा मुहूर्त म्हणजे मग हां चा हो ना, चार महिन्यानंतर हिवाळा सुरू होईल
नाही, पण ते चार महिने म्हणजे अरे
हा.
हा मग
आणि आम्हाला इच्छा आहे, आम्ही आमची अशी इच्छा आहे की आम्ही आमच्या मुलीचं लग्न आमच्या गावी करावं.
गावी
नाही, करूया ना, काहीच हरकत नाही आम्हाला.
नाही, पण अडचण अशी आहे की चार महिन्यानंतर हिवाळा सुरू होईल
हा,
हा
आणि आमच्या गावी खूप थंडी असते,
नाही, थंडी
हा
अरे बाप,
चालेल ना, पण म्हणजे असं बेकार बेकार.
खूप थंडी असते. थंडीत शक्य होणार नाही, बेकार थंडी. म्हणजे तुम्हाला सांगतो, एवढी थंडी गौरवजी की खारीक असतं नाही का,
हा हा,
हा
ते आक्रसून त्याची मनुका होते.
अरे
एवढी थंडी, एवढी थंडी,
एवढी थंडी असते?
अरे
प्रचंड थंडी.
नाही हो.
हो
बापरे.
आणि समजा मनुकाच असेल तर,
हां,
हा हा हा
म्हणजे आता तुम्हाला खरं वाटणार नाही, पण मनुका असेल तर त्याची चामखीळ होते,
आणि समजा चामखीलच असेल तर
तर चामखिळीचा तीळ होतो. एवढी थंडी,
मग तिलाच काय होईल?
तेल निघतं का? बसा ना तुम्ही, तुम्हाला काय करायचं आहे?
बरं, तुमच्या गावी फार थंडी असते ना?
नाही, थंडीत नको ना,
फार थंडी आहे.
नको नको, त्यांना पण गुडघ्याचा त्रास आहे.
थंडी नको.
हो हो,
हा मग नाही, थंडीत नको.
ऐका ऐका, मग
हा
नको नको, थंडीत नको, आपण मार्च मध्ये करूया.
मार्च मध्ये करूया, मार्च मध्ये करूया.
मार्च चालेल
हा मार्च चालेल,
मार्च चालेल मला,
मार्च March done
आम्हाला, चालणार आहे, तुम्हाला
डन.
मला मला चालेल.
done done.
चालेल ना?
मला चालेल, मला.
नाही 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 बाबा, मार्च एप्रिल मे किती ऊन असतं आपल्या
काय झालं आता?
अरे अरे
गावी.
अरे ते,
यार,
एवढ्या उन्हाळ्यात कसं करणार बाबा लग्न?
भयंकर भयंकर ऊन.
नाही, बेकार बेकार उन्हा
एवढं मग?
विधी करायला मी बसीन आणि मी स्टँड होईन ना.
नाही
अरे
नको ना.
बापरे, एवढं ऊन,
हा,
हा हा.
एवढं ऊन,
एवढं ऊन म्हणजे गौरवजी तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमच्याकडे एक गाय त्या उन्हात टॅन होऊन तिची म्हैस झाली.
बापरे, एवढं ऊन आहे.
एवढं ऊन, एवढं ऊन.
बेकार बेकार
आणि म्हशीचं काय झालं?
हा,
म्हशीचं काय झालं मग?
तुम्ही ग बसा ना, तुम्ही नका ना. सॉरी सॉरी, मी माफी मागतो, सॉरी सॉरी. ग बसा बाबा.
हा, आणि तसंही तसंही मार्च मध्ये नको, कारण आमची फॅमिली बघा कसं लय टॅन होईल, मग काय दिसेल?
नाही
जरा थांब.
नाही नाही, माझे बाप ऐका.
नाही, उन्हात नको.
नाही
मग सगळ्यात बेस्ट आपण जून महिन्यात करूया, सगळ्यात बेस्ट.
बरं, हा
बापरे.
नाही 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 नाही, जून नाही चालणार ना.
का
का
गावाला खूप पाऊस पडतो ना,
अरे
मग?
बेकार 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 पाऊस पडतो गावाला.
भयानक.
बरं ऐका, एक काम करूया, हे पूर्ण वर्षच नको, हे पण नको, आपण डायरेक्ट ऑक्टोबर दोन हजार चोवीस चालेल?
हा
ऑक्टोबर दोन
ऑक्टोबर
मध्ये काय नाही, ऑक्टोबरला काय नसतं.
चालेल,
ऑक्टोबर
हा
दोन
आम्हाला आम्हाला चालणार आहे,
मला चालेल.
आम्हाला चालेल चालेल चालेल.
चालेल. काय नाही, आमचं काय नाही,
चालेल ना, चालेल.
हा, आपल्या काहीच प्रॉब्लेम नाही.
चालेल
ऑक्टोबर दोन हजार चोवीस
फक्त एकदा ते पत्रिकेमध्ये काय मजकूर लिहायचं
मी बघतो, मी लगेच मुहूर्त बघतो ना.
चालेल.
दोन हजार चोवीस.
मुहूर्त मुहूर्त ऑक्टोबर दोन हजार चोवीस.
ऑक्टोबर दोन हजार चोवीस.
हा हा
मुहूर्त
वा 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 वा,
हा
आहे बस.
काय मुहूर्त आहे. म्हणजे चोवीस वर्षांनी आलेला असा खास मुहूर्त आहे.
बाय.
हा, आपण हा मुहूर्त बघूया. मी फक्त एकदा, म्हणजे तुमची हरकत असेल तर आमच्या गुरुजींना विचारू का?
हो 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 काका.
हा, एकच मिनिट.
गुरुजींना विचार.
मग ते- मला एवढं एक वर्ष मला जिम करायला.
जिम कर.
हॅलो, एकच मिनिट.
हा.
हॅलो, प्रणाम प्रणाम गुरुजी. मी आपल्या चेतनाच्या लग्नाविषयी बोलायला फोन केला होता. नाही, आम्ही आता तारीख ठरवायला आलो होतो पाहुण्यांकडे. हां, हो हो, तेच तेच. तर ऑक्टोबर दोन हजार चोवीस. काय सांगता?
काय सांगता?
अरे बापरे, अच्छा, टी व्हीवर दिसणार आहे.
काय झालं? टीव्हीवर दिसणार आहे.
वा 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 वा.
बापरे,
काय
नाही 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 नाही, मग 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 ते तेच करूया आपण.
आला टीव्हीवर दिस.
हो हो, चालेल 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 गुरुजी.
काय?
हा.
हो, प्रणाम प्रणाम गुरुजी.
हम्म.
काय झालं?
ॲक्च्युली ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नाही जमणार,
हा,
का?
काय जमणार
का?
कारण गुरुजी त्यांच्या वेगळ्या तयारीला लागलेत.
आई कसल्या?
महाराष्ट्र श्री शरीर सौष्ठव स्पर्धेत गुरुजी उतरणार आहेत ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये.
मी काय म्हणतो ऐका ना, आपण गुरुजी हे, हे गुरुजी सोडा, दुसरे गुरुजी बघा ना.
हां, नाही नाही, हे आमचे खूप आधीपासूनचे गुरुजी आहेत. आम्ही त्यांच्या त्यांच्या परवानगीशिवाय काहीच करत नाही.
नाही?
मग मी का
आमच्या घरातली सगळी लग्न त्यांनीच लावली आहेत ना, गुरुजी नाही बदलू शकत.
नाही बदलू शकत.
आणि डिस्काउंट पण देतात ना, त्यात नवऱ्या मुलामध्ये काही प्रॉब्लेम निघाला तर दिलेले पैसे पण परत देतात.
गुरुजी आहे की केळीवाले?
गौरव,
अरे असं कसं कोण? ब- ब- ऐका ऐका, मी काय म्हणतो, आई नाही म्हणतात, काय करायचं आता आपण?
हा हा हा
मग आता ते परत ते सगळे ऋतू होतील. मग आता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
ऑक्टोबर दोन हजार
ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
या या, बसा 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 बसा.
बस तुम्ही बसा.
चला आता मध्ये परत एक, अ,
आई पंचवीस चालेल.
चालेल चालेल बाबा,
पावसाळा हिवाळा आलाय सगळं.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीस
बाबा पंचवीस चालतोय.
हा, ऑक्टोबर दोन
चालेल
हा एक
चालेल ना, काहीच हरकत नाही.
चालेल.
हा
हो हो,
ऑक्टोबर.
डन
डन.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीस डन करूया
done done done.
चला काका,
आपण.
अरे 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 अरे, नाही नाही नाही.
काय झालं?
काय काय
अरे ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला आपल्या त्या शिलाताच्या पोरीचं लग्न आहे.
अजून ठरलं नाहीये, आपलं ठरलेलं आहे ना, आपलं करू ना पहिले इकडं.
अरे त्यांची तारीख ठरली आहे, पोरगा बघतायत आता ते.
अगं असं नको करू ना गं, ऐक ना, आता आपलं ठरलं, घरी आले सगळे पाहुणे.
अरे पण त्यांनी मला आधीच सांगितलं होतं ना की तेव्हा तुमच्या मुलाचं लग्न नका करू. असं कसं रे?
ऐक ना, आपण त्यांना सांगू ना काय झालंच नाही म्हणून ग. चला आपलं.
नाही पण ते मोठे पडतात ना, असं कसं सांगायचं?
नाही नाही नाही, हो हो, नाही नाही,
अगं पण आई असं कसं करायचं?
थोडस पुढे ढकलूया का? तेव्हा नाही जमणार हो.
थोडस.
नाही, पंच पंचवीस नको मग,
ऑक्टोबर दोन हजार
थोडंसं म्हणजे डायरेक्ट ऑक्टोबर दोन हजार सव्वीस होईल.
चालेल. ऑक्टोबर दोन हजार सव्वीस
सव्वीस चालेल ना?
चालेल ना,
चालेल चालेल,
ऑक्टोबर दोन हजार सव्वीस
आमचं काय, आम्हाला काय अडचण नाही, आम्हाला काय अडचण नाही.
फिक्स आहे. आता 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 काहीच नको, आता नाही, आता नाही.
आता आता काय पण नाही, आता काही फालतूगिरी नाही पाहिजे, तुमची अडचण नाही,
चालेल,
सव्वीस चालेल
क्लिअर.
हा
चला
बघ पत्रिकेमध्ये काय एकदा मजकूर म्हणा कल्ला
सव्वीस
हा
असतो.
आपण ठरवून घ्या, आपण एकत्र ठरवून घ्या. पण अभिनंदन अभिनंदन अरुणजी,
ऑक्टोबर दोन हजार सव्वीस. अरे
आनंद झाला.
चला
ऑक्टोबर दोन हजार सव्वीस.
अभिनंदन.
चेतना, ऑक्टोबर.
वा,
अरे नाही नाही नाही, ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ला मला नर्मदा परिक्रमेला जायचंय ना रे.
काय झालं? ए- ए- एक मिनिट, तू काय सांगितलं होतंस मला की लग्नानंतर जाणार आहेस ना, मग आता कशाला जातेस तू?
तेच तर नाही चेतू बाळा, मी कसं मनात धरलं होतं म्हणजे ह्या वर्षी लग्न होईल, पुढच्या वर्षी पाळणं हलेल आणि दोन वर्ष मी नातवंडांना खेळवेन वगैरे आणि मग जाईन नर्मदा परिक्रमेला ना.
हा हा, मग ऐक ना, आता माझं लग्न होते मग सांग ना तू, आधीच खूप लांबलंय का आई?
अरे नाही गौऱ्या, तोपर्यंत केवढा वेळ होईल रे.
अगं आई पण हा हा
अगं ऍडजस्ट कर ना आता, पोराचं लग्न ठरतं, तुला कळत नाही.
अहो तोपर्यंत माझ्या पायात जोर असला पाहिजे ना, आत्ताच टाचा दुखायला लागलेत.
आई असं नको करू नका, जा ना तू लग्नानंतर माझ्या.
नको ना गौरू, ऐक ना, मला दोन हजार सव्वीस ला तेवढं फक्त जाऊ दे, नंतर काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही, हो होऊन जाऊ होऊन जाऊ दे त्यांचं, आपण एक वर्ष पुढे जाऊ.
हा
जाऊ दे.
एक वर्ष अजून
हो,
नाही नाही, महत्वाचं आहे.
का दोन हजार सत्तावीस
दोन हजार सत्तावीस ऑक्टोबर.
सत्तावीस दोन हजार सत्तावीस.
चालेल
सत्तावीस चालेल.
दोन हजार
चालेल
आम- आपण नाही काय
सत्तावीस.
चालेल आई, चालेल.
सत्तावीस फिक्स.
दोन हजार सत्तावीस.
सत्तावीस कन्फर्म कन्फर्म कन्फर्म
कन्फर्म आहे? हा, कन्फर्म.
कन्फर्म कन्फर्म.
नाही, सॉरी सॉरी, पण माफ करा, हा आकडा माझ्यासाठी अशुभ आहे.
सत्तावीस कन्फर्म.
अरे
काय आता? काय आता बाबा ऐका ना आता.
नाही नाही, तुम्हाला माहिती आहे,
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट काका, एक मिनिट. दोन हजार सत्तावीस हा आकडा आणला की कसा असेल? एक अंक असेल आणलं की.
हो
ही माझी मान्यता आहे, बस. नाही, दोन हजार सत्तावीस नाही.
बरं अशुभ आहे. हो, ऐका ऐका. बरं आता ऑक्टोबर दोन हजार अठ्ठावीस तरी फायनल प्लीज म्हणजे मला पण जिमला पाच वर्ष मिळतील.
प्लीज.
हो
हा हा ऐका,
हां
चा- चालेल, आम्हाला चालणार आहे.
चालेल,
अठ्ठावीस चालेल चालेल.
तुम्हाला चालेल?
डन.
अठ्ठावीस
म्हणजे
चालेल.
अठ्ठावीस.
आता काही विघ्न वगैरे नाही ना?
नाही नाही, काय नाही,
चालेल.
बस.
बाबा बाबा ऐका ना,
काय
काय
दोन हजार अठ्ठावीस ला तर माझी दहावीची परीक्षा असेल ना?
अरे
बापरे,
मग काय
अरे देवा.
नाही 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 नाही, विराजची दहावीची परीक्षा
मग काय
अरे पण
म्हणजे वर्षभर आम्हाला तिघांनाही अभ्यास करावा लागेल, तेव्हा कुठे हा कमीत कमी मार्कांनी नापास होईल.
हा
कमीत कमी मार्काने पास होईल असं असेल ना ते.
नाही, कमीत कमी मार्कांनी नापास व्हायला पाहिजे तर आमची इज्जत वाचेल.
खरं आहे.
आता काय करायचं आता? एक काम कर, चला दोन हजार अठ्ठावीस नको, दोन हजार एकोणतीसला तरी लग्न करूया का? म्हणजे याची दहावी होऊन जाईल.
नाही गौरवजी, कसं आहे की आता याला तिसरीतून चौथीत जायला तीन वर्ष लागली, दहावीतून पुढे जायला कमीत कमी पाच सहा वर्ष लागतीलच त्याला, सहा लागतीलच, म्हणजे
सहा तरी लागतील.
याला सहा वर्ष म्हणजे एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, म्हणजे पस्तीस, पस्तीस होईल.
चौतीस, पस्तीस लागली. हां, पस्तीस पस्तीस लागले
पस्तीस.
पस्तीस.
तुझ्यावर आहे.
मग तुम्ही काय मला पस्तीस ना, याची बारावी आहे म्हणजे बारावीला अजून सात आठ वर्ष लागतील, म्हणजे किती? दोन हजार बेचाळीस.
नाही.
म्हणजे मी किती वर्षात होणार? पन्नास वर्षाचा.
अरे
अरे मग मी जिम करू करू थकणार आई, मग काय फायदा माझं लग्न करून?
हा अरे बापरे, नाही हे
नाही
नाही बाबा,
दोन हजार पन्नासचा लग्न करू मी, म्हातारा होईल मी पन्नास वर्षाचा.
नाही नाही ते एवढं एवढं लांबवणार नाही
एवढं अरे किती चालायचं कधी बसून यार.
एवढं.
बाबा नाही,
हां,
काय?
मला हे नाही करायचं, हे लग्न नाही करायचं मला.
पण
का
पन्नास वर्षाच्या म्हाताऱ्याशी कोण लग्न करेल?
हा तू मोठी का शानी? हा तू तोपर्यंत तरणी राहणार आहे.
हा
ह्याला म्हातारा बोलतेस ती.
नाही, तिला असं नव्हतं म्हणायचं, तिला म्हणायचं होतं की काहीतरी आपण सुवर्ण मध्य काढूया, एवढं
काय सुवर्ण मध्य काढणार आहे? डायरेक्ट आमच्या पोराला म्हातारा बोलते.
आपण एवढं कसं लांबवायचं?
आपलं काहीतरी सुवर्ण मध्य काढावं लागेल. ऐका ना,
आपण करू ना दोन हजार अठ्ठावीसला लग्न.
दोन हजार बेचाळीस म्हणजे लय
नाही, मला नाही करायचं.
काय फरक पडतोय दहावी?
लांब होतोय हो.
तुमचा सूर भांडणाचा होतोय, मी फक्त म्हणतो की आपण बोलून ठरवूया
नाही नाही नाही
नाही भांडणाचं नाही, म्हणजे मी सांगते ना.
काहीतरी. नाही, असं कसं यांना कळायला पाहिजे.
नाही, पण तुम्ही कसं
हां,
कसं बोलतं म्हणजे ती ती आमच्या पोराला म्हातारा बोलते ते चालतं.
बोलता तिला? नाही आत्ता जसं नाही, पण तुम्ही आत्ता जसं बोललात तर लग्नानंतर कशा वागाल?
लग्न आधी लग्न होऊ दे तरी.
नाही नाही करायचंच नाही,
हा
काय तुम्ही बोलाल?
नाही करायचंच नाही.
पण दहावी तर नाही राहील, दहावी राहिली तर
काय पण
नाही.
काय फरक पडतो एवढा?
याला काय अर्थ आहे?
एक मिनिट, तुम्ही माझ्या आईचा अपमान करताय आता, प्लीज.
हा,
मग तुमच्या घरचे पण माझ्या आईचा अपमान करतात.
गौरवजी, तुमच्या घरी बोलवून तुमच्या घरी बोलवून तुम्ही आम्हाला अशी वागणूक देताय, आमच्या आमची तुमच्याकडे ही अपेक्षा नव्हती,
मी काय आम्हाला कराय काही बोल, गप रे.
मग हा
ही अपेक्षा नव्हती. हां, बरं झालं आपल्याला आत्ताच कळलं.
नाहीच करायचं लग्न,
नाही करायचं,
बघितलं
नाही करायचं
ठीक आहे, आम्हाला
नाही करायचं,
लग्न, नाही करायचं.
पण नाही करायचं लग्न.
हा,
हा, नाही करायचं.
आम्हाला पण नाही करायचं.
बोलला बोलला लग्न.
त्या घरात मला किंमत नाहीये, त्या घरात मला यायचंच नाहीये बाबा.
हा, मोडलं मोडलं. हा हा हा, नाही चला.
आम्हाला पण दिसली काय मोठी आमची
भेटून आनंद झाला.
नाही नाही
खून
सोनी मराठे साहेब
कसं
ए!
काय आहे?
मी आलता मला.
दहावीची त्याची परीक्षा
काय सांगितलं होतं तुम्ही? एक महिन्याचा आम्हाला क्रिएटिव्ह ब्लॉक झालाय, आपण क्रिएटिव्ह ब्रेक घेतो. कुठली क्रिएटिव्ह ब्रेक? लग्न मोडलंय माझं.
माझ्याकडून मला
याच्या पुढे चांगली माणसं आणा मगच मला बोलवा, कळलं काय?
ऐक बघतो मी.
मी बघतो.
हॅलो, रॅम्प चांगला मांडला, बाकी सगळे फालतूगिरी आहे.
नाही, कसं चालाय, कसं लग्न आम्हाला काय लग्न, आम्हाला काय इच्छा नाही आम्हाला.
तेच लोक आहेत सगळे.
वा वा, गौऱ्याचं लग्न मोडणं ही आहेच आहे जाम भारी क्रिएटिव्हिटी. मजा आली गौरी. प्रसादा.
गौऱ्या, जा जा आता, तू मोडलं लग्न, तू बोलला होतास मी जाईन म्हणून, जा आता.
हा हा
रॅम्प चांगला केला ना.
छान, मस्त. एक लक्षात घे गौऱ्या, दोन जणांच्या जीवावरती शो चाललाय. एक तुझं लग्न, दोन माझी पार्टी.
पार्टी. हा
या दोन्ही गोष्टी झाल्या तर काय उरणार नाही रे काय. लोकांनी बघायचं काय मला सांग ना तू. म्हणून आपण या सगळ्यांसाठी हे कार्य चालू ठेवलं पाहिजे. एनिवे, वंडरफुल कॅरेक्टरायझेशन सगळ्यांचंच, फार फार छान, मजा आली, वंडरफुल.
सई.
भारी परफॉर्मन्स होता. काही महत्वाचे प्रश्न विचारणारे काका फार आवडले. तिघी खूप सुंदर दिसताय, खूपच सुंदर दिसताय. विराज, मला तुझं बेअरिंग खूप आवडलं. मला असं वाटलं की तुझी हाईट या अ, अशा रोलसाठी तुझी साथ देत नसली तरी तू बेअरिंग खूप उत्तम ठेवलंस आणि मला ते खूप आवडलं. मा- माझं तुझ्याकडे लक्ष होतं थ्रू आउट. मस्त मस्त मजा आली. कॉन्सेप्ट पण छान होती, सादरीकरण पण मस्त होतं.
Thank you.
Thank you so much guys.